या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
सोलापूर पोलीस कर्मचारी पतसंस्था निवडणूक, शिट्टीचा आवाज घुमला. सोलापूर जिल्हा पोलीस कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूरच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचं मतदान रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत झालं. त्यानंतर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मतमोजणी सुरू होऊन यामध्ये परिवर्तन विकास आघाडीनं दमदार मताधिक्य मिळवत चौदा जागांपैकी तेरा जागांवर विजय पताका फडकवत शिट्टीचा आवाज घुमवला. सर्वसाधारण मतदारसंघातून सचिन वाकडे, विश्वजित हंचे, अविनाश जा अविनाश चव्हाण, वामन यलमार, सचिन बारंगुळे, जयशंकर पवार, बिरप्पा भानमाने, दादासाहेब सरवदे, इतर मागासवर्ग प्रवर्ग राखीवमधून राहुल फोटाणे, भटक्या विमुक्त जाती जमाती राखीवमधून रामचंद्र जाधव, अनुसूचित जाती जमाती राखीवमधून किरणकुमार माने, तसेच महिला राखीवमधून सौ वंदना आयरे, सौ ज्योती वजमाने असे तेरा उमेदवार विजयी झाले. तर प्रतिस्पर्धी पॅनलचा एकच उमेदवार निवडून आला. निवडणूक निकालानंतर विजयी उमेदवार व सहकारी पोलीस कर्मचारी यांनी गुलाल उधळत आनंदोत्सव साजरा केला. तसेच या निवडणुकीत जोडभावी पोलीस स्टेशन ठाणे येथे कार्यरत असणारे दादासाहेब हरिकांत सरवदे यांनी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आठशे अडुसष्ट मताधिक्याने विजयी झालेत. यांच्या निवडीनंतर त्यांचा सत्कार जोडभावी पेठचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण.
तंबाखे फेवर समोर, सोलापूर.